मारुळ या गावातील रहिवासी 20 वर्षीय तरुणी दिनांक 17 august रोजी sakali आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या 20 वर्षीय तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही तरुणी कुठेच मिळून न आल्याने faijpur पोलीस ठाण्यात दिनांक 20 august मंगळवार रोजी sakali 9:53 हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. मारूळ या गावात हिना तडवी वय 20 वर्ष ही तरुणी कुटुंबासह आपल्या घरी होती. दरम्यान ही तरुणी आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. 20 वर्षीय या तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही तरुणी कुठेच मिळून न आल्याने faijpur police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक फौजदार देविदास सुरदास करीत आहे.